आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता अर्ज भरण्याची मुदत संपली. शक्ती प्रदर्शन करत सगळ्यांनी अर्ज भरलेले आहेत. प्रचाराचा नारळ आता अधिकृतरित्या उद्यापासून फुटेल. आज छाननी होईल आणि उद्यापासून प्रचाराला प्रचंड वेग येईल. सगळ्याच इच्छुकांनी उमेदवारांनी आता प्रचार करायला सुरुवात केली आहे. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक एकोणीस मधील भाजपचे उमेदवार राहुल चिकोडे यांचा परिचय. राहुल चिकोडे राजकारणात आणि समाजकारणात एकोणीसशे सत्त्याण्णवला प्रवेश केला तेव्हापासून एकनिष्ठ एकाच पक्षात भाजपमध्ये त्यांचं काम, सामान्य कार्यकर्ता, त्यानंतर मंडल अध्यक्ष, युवा मोर्चा सरचिटणीस, सरचिटणीस, उपाध्यक्ष, शहराध्यक्ष, त्यानंतर प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा समन्वयक अशा अनेक पदावर त्यांनी गेल्या पंचवीस तीस वर्षात काम केलेलं आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या सगळ्या सामाजिक, राजकीय, संघटनात्मक कामात त्यांचं नियोजन करण्यात राहुल चिकोडे यांचा वाटा सिंहाचा आहे. कारण चंद्रकांत दादांच्या विचारधारणेवर चालणारा हा कार्यकर्ता विविध संघटना संस्था स्थापन करून त्या माध्यमातून अतिशय चांगलं काम गेल्या वीस पंचवीस वर्षात राहुल चिकोडे यांनी केलेलं आहे. एक वेगळी प्रतिमा त्यांनी तयार केली, एक व्हिजन घेऊन काम करणारा, समाजासाठी झटणारा, समाजात चांगलं काहीतरी व्हावं यासाठी विविध उपक्रम राबवणारा कार्यकर्ता म्हणून राहुल चिकोडे यांचं निश्चितपणे नाव घ्यावं लागेल. कारण भालचंद्र चिकोडे वाचनालयाच्या वतीनं त्यांनी अनेक उपक्रम चांगले राबवले. नवा संवाद असू दे, योगा असू दे, बुद्धिबळ असू दे, आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्रात विविध क्षेत्रात त्यांनी अतिशय चांगलं काम करून दाखवलंय. काम सुरू आहे. मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी विविध उपक्रम ते राबवतात. भागातील नागरिकांना एक विचारानं समृद्ध करण्यासाठी विविध मार्गाने त्यांनी प्रयत्न सुरू आहेत. जे जे शहरात ते सगळं उपनगरात त्या सुविधा मिळाव्यात यासाठी गेल्या वीस पंचवीस वर्षात त्यांची चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अंमल महाडिक यांच्यासह अनेकांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. स्पेस इनोव्हेशन सेंटर त्यांनी उपनगरात कोल्हापुरात सुरू केलेलं आहे. विद्याप्रबोधिनी असू दे, संवेदना सोशल ट्रस्ट असू दे, विविध मा संस्थांच्या माध्यमातून चंद्रकांत दादांच्या सहकार्यानं त्यांचं काम सुरू आहे. पाच रुपयात चपाती भाजी हा अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवला. रक्तदान शिबिर दरवर्षी मोठ्या प्रमाणात ते आयोजित करतात. फिरते रुग्णालय त्यांनी सुरू केलेलं आहे. दादांचे जे जे उपक्रम आहेत त्याचं चांग अतिशय चांगलं नियोजन करत ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचा सातत्यानं प्रयत्न सुरू होतो. यातूनच हजारो लोकांशी संपर्क त्यांचा आला. संघटनेचा विचार करत राष्ट्रप्रेम तरुणामध्ये रुजवण्यासाठीही राहुल चिकोडे यांचा पुढाकार निश्चितपणे असतो. निसर्गदृष्ट निसर्गदूत ट्रस्टच्या माध्यमातून वृक्षारोपण, पर्यावरण संरक्षणासाठी सातत्यानं त्यांचे प्रयत्न सुरू असतात. प्रतिभा महिला बचत गटाच्या वतीनं महिलांसाठी विविध उपक्रम, विविध रोजगार निर्मितीसाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. भक्तजन प्रणित सांस्कृतिक मंडळाचे अनेक वर्षे ते अध्यक्ष आहेत. कलावती आई मंदिर ट्रस्टचे ते ट्रस्टी आहेत. जे चंद्रकांत दादांच्या माध्यमातून अनेक मंदिरांना मदत केली, मंडळांना मदत केली. अनेक ठिकाणी ओपन स्पेस जे स्पेस जे होते ते चांगलं करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. जे शहराच्या ज्या ज्या सुविधा शहरात मिळतात त्या सगळ्या सुविधा उपनगरात मिळाव्यात यासाठी गेले अनेक वर्षे पाठपुरावा सुरू आहे, ते करून घेतलेला आहे. यासाठी आमदार खासदारांचा फंड त्यांनी आणलेला आहे. जे या भागात आता आणखी चांगले उद्यान व्हावेत, मैदाने व्हावेत, उद्योग निर्मितीचे हे केंद्र व्हावं, हे एक स्वप्न घेऊन त्यांची वाटचाल सुरू आहे. जरगनगर शाळा कोल्हापूर शहरात सगळ्यात प्रसिद्ध शाळा, या शाळेलाही आमदार अमल महाडिक यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी मिळवून दिला, मदत मिळवून दिली आहे. युवकांसाठी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न त्यांचा निश्चितपणे आहे, कारण या युवकांना, मुलांना मैदानात व्यसनापेक्षा किंवा मोबाईलपेक्षा मैदानात त्यांनी यावं, मैदानात शरीर कमवावं यासाठी त्यांचे काही प्रयत्न निश्चितपणे आहेत. चंद्रकांत दादांच्या माध्यमातून जेवढं काही करता येईल समाजाच्या विकासासाठी, प्रभागाच्या विकासासाठी हे सगळे प्रयत्न गेल्या अनेक वर्षात राहुल चिकोडे यांनी केलेला आहे. भाजपमध्ये अगदी कार्यकर्त्यापासून ते जिल्हाध्यक्ष, प्रदेश प्रदेश कार्यकारिणी सदस्यापर्यंत त्यांनी झेप मारली. हे सगळं करत असताना एक राजकीय वाटचालीत पुढे जात असताना सगळ्यात महत्त्वाचं नम्रतेने वागणारा कार्यकर्ता ही त्यांची ओळख त्यांनी कायम ठेवलेली आहे. संयमी आणि नम्रता म्हणजे भाजपच्या एवढ्या मोठ्या पदावर जाऊन सुद्धा लोकांशी वागताना अतिशय नम्रपणे वागणारा कार्यकर्ता म्हणून राहुल चिकोडे यांनी आपली ओळख करून दिली आहे. याच कामाच्या जोरावर आणि पुढच्या काही संकल्पना पूर्ण करण्यासाठी ते आता प्रभाग क्रमांक एकोणीस मधून भाजपच्या वतीनं मैदानात उतरणार. आपल्याला अशाच काही इच्छुकांचा परिचय हवा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.